पुणे जिल्ह्यातील चाकणमधील रासेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आषाढी एकादशी निमित्त बालदिंडी सोहळा चांगलाच रंगलाय. वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुलं, पालखी, मिरवणूक आणि विठुनामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात जिल्हा परिषद शाळा रासेगाव येथे रिंगण सोहळा रंगला. विठ्ठल रखुमाई, संत तुकाराम, छोटी मुक्ताई, संत नामदेव आणि अन्य वेशभूषेत असलेली खास आकर्षण ठरली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्हा परिषद शाळा रासेगाव येथे आषाढी एकादशी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मुलांचं रिंगण करण्यात आलं. मुलांच्या हाती भगवे झेंडे, मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन पाहून पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. एरवी शालेय गणवेशात असणारी मुलं कपाळी बुक्का, पांढरा सदरा, गळ्यात टाळ, डोक्यावर टोपी आणि नऊवारीत आलेल्या मुली केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहान भूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रखुमाईच्या भक्तीत दंग झालेले बालवारकरी शाळेत अवतरले. यावेळी ज्ञानाशा मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला आणि अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. प्रतिनिधी कुणाल शिंदे, news today 24, Chakan, Pune.